पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. बातमी आहे sachin tendulkar संदर्भातली. सचिन तेंडुलकरच्या ऑनलाईन रमीच्या जाहिरातीवरून आमदार बच्चू कडू प्रचंड आक्रमक झालेत. ऑनलाईन रमीच्या व्यसनामधून सचिनच्या अंगरक्षकानं आत्महत्या केली असा आरोप आमदार बच्चू कडू यांनी केलाय. सचिनने ऑनलाईन रमीची जाहिरात बंद करावी अशी मागणी देखील बच्चू कडूंनी केली आहे. सहा किंवा सात जूनला पुन्हा तेंडुलकरच्या घरासमोर आंदोलन करू असा इशारा सुद्धा बच्चू कडू यांनी दिलाय.
म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचा संरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळे होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर सहा जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत. पुन्हा आंदोलन सुरू.
तर बच्चू कडू नेमकं काय म्हणाले ते आपण बघितलं. sachin tendulkar याच्या घराच्या समोर आम्ही आंदोलन करू, पुतळा जाळू अशा पद्धतीचा इशारा त्यांनी दिलेला आहे. ऑनलाईन रमीची जाहिरात सचिननं बंद करावी अशी मागणी फार आधीपासूनच बच्चू कडू करतायत.